अखेर 10 वर्षानंतर छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक पार पडलीय. मतदान झालंय, प्रचार थांबला आहे आणि आता सगळ्यांचे डोळे उद्याच्या निकालाकडे लागलेत. पण हा फक्त नगरसेवक निवडण्याचा विषय नाहीये. ही निवडणूक म्हणजे स्वबळाची ताकद, फुटलेल्या युतींची खरी परीक्षा आणि शहरात नेमकं कुणाचं राजकारण चालतंय याचा थेट फैसला आहे. खाण, बाण आणि भगवा या तिन्ही चिन्हांभोवती फिरणारं संभाजीनगरचं राजकारण यावेळी वेगळ्याच वळणावर येऊन ठेपलंय. युती कोलमडल्या, आघाड्या तुटल्या, प्रत्येक पक्ष एकला चलोरे म्हणत मैदानात उतरला. मग प्रश्न असा आहे की या स्वबळाच्या लढाईत नेमकं कोण मजबूत ठरणार आणि उद्याचा निकाल कोणासाठी धक्का देणारा ठरेल, हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. 10 वर्षानंतर होणाऱ्या या महापालिका निवडणुकीचं राजकारण सुरुवातीपासूनच वेगळं राहिलंय. इच्छुकांची इतकी गर्दी होती की जवळपास प्रत्येक पक्षात मी आधीच नगरसेवक आहे अशी मानसिकता तयार झाली होती. याच इच्छुकांच्या भांडणातून महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्या अक्षरशः कोलमडल्या. परिणामी संभाजीनगरमध्ये यंदा युती नाही तर ताकदीची थेट चाचणी आहे. भाजप, शिंदेंची शिवसेना, ठाकरे गट, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, एमआयएम, वंचित सगळेच स्वबळावर मैदानात उतरले. विशेष म्हणजे एमआयएम वगळता जवळपास सगळ्या पक्षांनी 70 ते 95 जागांवर उमेदवार दिलेत. म्हणजेच कुठलाही पक्ष फक्त उपस्थितीसाठी लढतोय असं नाही, तर सगळेच सत्ता डोळ्यासमोर ठेवून उतरले आहेत. संभाजीनगरचं राजकारण गेली 2 दशके खाण हवा की बाण आणि औरंगाबाद की संभाजीनगर या भावनिक मुद्द्यांवर चालत आलं. पण शहराचं नामांतर झाल्यानंतर औरंगाबाद संभाजीनगर हा मुद्दा संपला. तरीही शहरातील मूलभूत प्रश्न मात्र आजही जैसे थे असेच आहेत. वर्षातून 365 पैकी फक्त 44 दिवस पाणी मिळणाऱ्या शहरात विकासाचे ढोल मात्र प्रचारात जोरात वाजले. सत्ताधारी आणि विरोधक दोघांनीही भावनिक मुद्द्यांना जास्त धार दिली, हे वास्तव आहे. भाजपने यावेळी आपली भूमिका थोडी बदलली. ना खाण ना बाण, राखू भगव्याची शान अशी घोषणा देत भाजपने थेट शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न केला. युती तोडल्याची खंत, पण त्याचवेळी स्वबळाची हाऊस हा भाजपचा अंतर्विरोध संपूर्ण प्रचारात दिसून आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टॉक शो, सभा आणि संवादातून विकासावर भर दिला. मराठी अस्मितेचा मुद्दा जोडला. पण जर पराभव झाला तर त्याचा खापर शिवसेनेवर फोडण्याची सोयही भाजपने आधीच करून ठेवली आहे. बंडखोरी आणि अंतर्गत नाराजीमुळे भाजपची पार्टी विथ डिफरन्स ही प्रतिमा मात्र इथे डागळलेली दिसते. शिंदेंच्या शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील यशामुळे शिवसेनेने स्वतःला मोठा भाऊ मानण्यास सुरुवात केली आहे. एक खासदार आणि सहा आमदार या आकड्यांमुळे आत्मविश्वास वाढलेला दिसतो. पण युती तुटल्यावर भाजपने जबाबदारी थेट शिवसेनेवर ढकलल्यामुळे पालकमंत्री संजय शिरसाट हे या निवडणुकीतील विलन ठरले.
कन्या आणि मुलाला उमेदवारी, इतर इच्छुकांची नाराजी, काही उमेदवारांकडून उघड पैसे वाटपाचे आरोप या सगळ्यांमुळे शिवसेनेची कोंडी झाली. सत्ता असूनही सर्वत्र समान ताकद लावता आली नाही, हे वास्तव आहे. याच दरम्यान ठाकरे गटासाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई ठरली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर जवळपास कोरी पाटी झालेल्या या पक्षासाठी महापालिका ही संधी आहे. माजी महापौर अब्दुल रशीद खान यांच्या प्रवेशामुळे मुस्लिम मतदारांमध्ये ध्रुवीकरणाचा प्रयत्न झाला. पण तो फायदा ठरेल की उलटा फटका बसेल हे निकालच ठरवेल. अंबादास दानवे यांनी प्रचारासाठी धुरा सांभाळली. उद्धव ठाकरे यांची एकमेव सभा झाली आणि राज ठाकरे यांच्यासोबत संयुक्त सभा न झाल्याची चर्चा देखील रंगली. युती तुटल्यामुळे ठाकरे गटाला अप्रत्यक्ष फायदा होऊ शकतो, असं राजकीय जाणकार मानतात. एमआयएमसाठी मात्र ही निवडणूक सगळ्यात कठीण आहे. मागील वेळी 25 नगरसेवक असलेल्या एमआयएमने यावेळी 22 विद्यमानांची तिकीटं कापली. यामुळे बंडखोरी, रस्त्यावर उतरलेला रोष, काळे झेंडे आणि थेट हल्ल्यांपर्यंत परिस्थिती पोहोचली. मतदानाच्या पूर्वसंध्येला नारेगावात झालेली तुफान हाणामारी, 8 जण जखमी, बाजारपेठ बंद, हे सगळं एमआयएमच्या डोक्यावरील ताण वाढवणारं ठरलं. ओबीसी बंधूंनी शेवटच्या टप्प्यात मैदानात उतरून वातावरण सावरायचा प्रयत्न केला, पण बंडखोर आणि नाराज घटक एमआयएमचा पतंग किती उंच उडू देतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचितसुद्धा या निवडणुकीकडे संधी म्हणून पाहत आहेत. काँग्रेसने इतर पक्षातून नाराज झालेल्यांना मोठ्या प्रमाणात उमेदवारी दिली आहे. त्यातील काहींची लॉटरी लागली तर काँग्रेसचा आकडा वाढू शकतो. वंचित बहुजन आघाडी स्वबळावर खाते उघडण्याच्या आशेवर आहेत. मोठी वोटर बँक असली तरी ती टिकवण्यासाठी वंचितला कडवी लढत द्यावी लागणार आहे. अजित पवार गटाची राष्ट्रवादी फारसा प्रभाव पाडू शकली नाही, तर शरद पवार गटानेही ही निवडणूक स्थानिक पातळीवर सोडली आहे. जर मतदान झाल्यानंतरचा एक साधारण अंदाज बघितला तर बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये महत्त्वाचे सगळेच पक्ष जवळपास स्वबळावर होते. शेवटच्या क्षणी शिंदे गट आणि भाजपची युती फिसकटली. यात जर बघितलं तर युती फिसकटल्यानंतर गोंधळ झाला तो शिंदे गटाचा, भाजपचा गोंधळ झाला नाही. उबाठा गटाने आधीच आपली लिस्ट दिलेली, पण इथे महत्त्वाची लढत पार पडली ती शेवटी शिंदे गट आणि भाजपमध्येच. दोन्ही शिवसेनेसाठी इतक्या वर्षाचा संघर्ष, सत्ता प्रतिष्ठा हे सगळं टिकवण्यासाठी धडपड, यामुळे त्यांच्या गटात आता निकाल काय लागतो याची चांगलीच धाकधूक आहे. कारण भाजपने प्रचारात घेतलेली आघाडी, दिलेले उमेदवार हे सगळं पाहता काही भागात भाजपला आघाडी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तर बऱ्याच ठिकाणी शिंदे सेनेचे उमेदवार भाजपची कोंडी करतील असे हे चित्र आहे. किंबहुना मागच्या निवडणुकीत एमआयएमने आघाडी घेतली असली तरी यावेळी मात्र काही निवडक मतदारसंघ सोडले तर एमआयएमला बाकीच्या प्रभागात कितपत कौल मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय काही प्रभागांमध्ये एमआयएमची निवडून येण्याची शक्यता नसली तरी एमआयएमचे उमेदवार सत्ताधारी पक्षाच्या विजयाचं गणित बिघडवू शकतात.
एकूणच पाहिलं तर ही निवडणूक म्हणजे पक्षांची, नेत्यांची आणि युतींची खरी कसोटी आहे. मतदान झालं आहे, आकडे लॉक झालेत आणि उद्याचा निकाल फक्त नगरसेवक कोण होणार हे ठरवणार नाही, तर संभाजीनगरमध्ये पुढील 5 वर्ष कुणाचं राजकारण चालणार हेही ठरवणार आहे. आता प्रश्न एवढाच उरतो, स्वबळाची ही लढाई कोणाच्या बाजूने झुकणार? खाण, बाण की भगवा? नेमकं कोण वरचढ ठरणार? आणि उद्याचा निकाल कोणासाठी विजयाचा उत्सव ठरेल, तर कोणासाठी आत्मपरीक्षेची वेळ आणेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्या निकालात मिळणार आहेत. तत्पूर्वी तुमच्या मते पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासात कमळ आपलं नाव कोरणार का, की शिंदे गट किंवा मग उबाठा बाळासाहेबांचा वारसा सत्तेत कायम ठेवणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या खडाड्यात आपली नजर तर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय.